नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं Reshma Nangare Recipes मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी चमचमीत आणि रसरशीत चिकनची रस्सा भाजी बनवतोय. रस्सा जितका चमचमीत दिसतोय ना, चवीला तितकाच भन्नाट लागतोय. घरगुती साहित्य वापरून अगदी साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी बनवली आहे. रेसिपी आवडली तर एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास एक महत्त्वपूर्ण लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या या चमचमीत रेसिपीला आपण पटकन सुरुवात करूयात. सगळ्यात आधी मी तवा गॅसवर गरम करण्यासाठी ठेवला आहे. यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं. त्यानंतर दोन ते तीन मध्यम आकाराचे उभे कट केलेले कांदे घालून याला छान परतून घ्यायचं आहे. कांदा गोल्डन ब्राऊन रंगावर होऊ लागला की यामध्ये अर्धा ते पाऊण वाटी सुक्कं खोबरं घालायचं. सुक्कं खोबऱ्याऐवजी ओलं खोबरं देखील तुम्ही इथे वापरू शकता. त्याचबरोबर पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते अडीच इंचाचं आलं घालायचंय. आता हे सगळं साहित्य छान एकत्र करायचं आणि याला खरपूस रंगावरती व्यवस्थित परतून घ्यायचं. चिकनचा रस्सा बनवल्यानंतर त्याला कुठल्याच पदार्थाचा कच्चा वास येऊ नये यासाठी आपल्याला हे सगळं साहित्य अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट असं परतून घ्यायचंय. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने खरपूस परतून घेतल्यानंतर आता गॅस बंद करायचा. थोडंसं थंड झालं की भाजलेलं सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचंय. मिक्सरमधून याला शक्य तितकं बारीक वाटून घ्यायचंय. आता यामध्ये मध्यम आकाराचा लाल बुंद टोमॅटो चिरून घालायचाय. मूठभर कोथिंबीर घालायची आणि थोडंसं पाणी सुद्धा घालायचं, म्हणजे याची छान अशी मौसूद पेस्ट तयार होईल. तर बघा अशा पद्धतीने याला शक्य तितकं बारीक वाटून घ्यायचंय. याची छान अशी मौसूद पेस्ट केल्यामुळे रस्सा बनवल्यानंतर यातला कुठलाच पदार्थ दाताखाली कचकचणार नाही. चला आता पुढची तयारी करूयात. खरं तर चिकनचा प्लॅन आमचा अचानक ठरला, तेव्हा आमचे कारभारी गेले चिकन आणायला आणि मी लागलीच वाटणाच्या तयारीला लागले. ते येईपर्यंत माझं वाटण तयार करून झालं होतं. चिकन आणलं की आधी साफ केलं आणि स्वच्छ तीन चार वेळा धुवून त्यातलं पाणी निथळून घेतलं. त्यात अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घातलं आणि जे ताजं ताजं वाटण आपण बनवलं होतं त्यातलंच साधारण तीन ते चार टेबलस्पून वाटण मी यात घातलं. आता हे सगळं साहित्य चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचंय आणि आता लागलीच आपण चिकन आधी शिजवून घेणार आहोत. तर गॅसवर कढई ठेवली आहे, यामध्ये चमचाभर तेल घालायचंय. एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालून याला मिनिटभर परतून घ्यायचं. चिकन डायरेक्ट फोडणीला घालण्यापेक्षा आधी शिजवून मग त्याला फोडणी दिली तर रश्श्याला खूप छान टेस्ट येते. कधी घाई असेल किंवा कंटाळा आला असेल तेव्हा शॉर्टकट किंवा व्हेरिएशन म्हणून चिकनला डायरेक्ट फोडणी आपण देऊ शकतो, पण जर जेवण क्वालिटी पाहिजे तर मात्र याच पद्धतीने बनवा. रेसिपी कधीच फेल होणार नाही. शिवाय चिकन व चिकनचा रस्सा कधीच ओशाळ होणार नाही. चला तर मग कांदा मोठ्या आचेवर मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये चिकन घालायचं. याला सुद्धा मोठ्या आचेवर दोन तीन मिनिटे परतून घ्यायचं. त्यानंतर यावर झाकण ठेवून याला पाच मिनिटे वाफवून घ्यायचं. चिकन वाफवून घेतल्यामुळे याला त्याचं अंगचं पाणी सुटतं आणि यामुळे चिकनचा रस्सा छान टेस्टी होतो. तर तुम्ही इथे बघू शकताय चिकनला त्याचं अंगचं पाणी सुटले.
आता चिकनचा रस्सा आपल्याला ज्या क्वांटिटीमध्ये बनवायचा आहे त्यानुसार यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचंय. तर ज्या भांड्यामध्ये मी चिकनला मॅरिनेट करून ठेवलं होतं त्याच भांड्यात मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आणि ज्या प्रमाणात मला रस्सा बनवायचा आहे त्यानुसार मी यात गरम पाणी घातलं. आता यातलं चिकन आधी आपल्याला शिजवून घ्यायचंय. चिकन शिजतंय तोपर्यंत सुरुवातीला आपण जी ग्रेव्ही बनवून ठेवली होती ती इथे यात आपल्याला परतून घ्यायची आहे. तर रस्सा मला छान तर्रीदार बनवायचा आहे, त्यासाठी मी तीन ते चार चमचे यात तेल घातलंय. रस्सा बनवण्यासाठी जी ग्रेव्ही आपण बनवून ठेवली होती आता ती यात घालायची आणि हाय टू मीडियम फ्लेमवर याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. ग्रेव्ही आपली परतून होते तोपर्यंत एका बाजूला आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. एका प्लेटमध्ये दोन चमचे बाजरीचं पीठ, दोन चमचे chicken masala, तिखटानुसार काळा मसाला, थोडंसं मीठ घालायचंय आणि आता यात अळणी रस्सा घालून याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. इथे अळणी रस्साऐवजी पाणी वापरलं तरी सुद्धा चालेल. तर बघा अशा पद्धतीने हा मसाला वापरल्यामुळे चिकन रश्श्याला खूप छान टेस्ट येते. बाजरीच्या पिठामुळे कालवणाला एकसारखा दाटसरपणा येतो, शिवाय चवही खूप छान येते. इथे ग्रेव्हीला सुद्धा छान तेल सुटले. आता बनवलेली पेस्ट यामध्ये घालून छान मिसळून घ्यायची. अगदी मिनिटभराच्या आतच ही पेस्ट ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स होते आणि छान तेलही सुटतं. तुम्ही एकदा आवर्जून करून बघा या पद्धतीने खूप छान चिकन रस्साची भाजी तयार होते. एक भाकरी खाणारे सुद्धा दोन भाकरी खाऊनच उठतील, इतकी भन्नाट याची टेस्ट होते. तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा याची टेस्ट खूप आवडेल. तर बघा इथे आपली ग्रेव्ही छान परतली गेली आहे, मस्त तेल सुटले याला आणि ग्रेव्ही छान परतली गेल्यामुळे कढईच्या तळाला सुद्धा ती अजिबात चिकटत नाहीये. तर चिकन रस्सा बनवण्यासाठी अगदी परफेक्ट ग्रेव्ही आपली इथे तयार आहे. आता इथे आपलं चिकन शिजलंय की नाही तेही एकदा चेक करूयात. अळणी रस्सा तर खूप छान असा इथे तयार झालेला आहे, शिवाय चिकन सुद्धा खूप छान आणि व्यवस्थित शिजलंय. घरात जर लहान मुलं असतील तर वाटीभर अळणी काढून घ्या, शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. मी सुद्धा माझ्या मुलींसाठी अळणी काढून ठेवते, त्यांना भातासोबत खायला खूप आवडतं. चला अळणी तर काढलं, आता चिकन रस्सा बनवून घेऊयात. तर जी ग्रेव्ही आपण परतून घेतली होती ती ग्रेव्ही आपण या अळणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. रस्सा दाटसर किंवा पातळ जसाही तुम्हाला बनवायचा आहे त्यानुसार ग्रेव्ही इथे कमी जास्त करून तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे चिकन रस्सा बनवू शकता. मी इथे रस्सा खूप दाटसर किंवा पातळ न बनवता मध्यम कन्सिस्टन्सी ठेवून रस्सा बनवून घेणार आहे. म्हणजे ज्याला कुस्करून खायचा आहे किंवा ज्याला रस्सा प्यायला आवडतो प्रत्येकाला आपल्या आपल्या आवडीनुसार इथे खाता येईल. तर बघा इथे मला रस्सा थोडासा घट्ट वाटतोय, तर थोडंसं गरम पाणी यात मी घालणार आहे. ज्या भांड्यामध्ये मी ग्रेव्ही परतून घेतली होती त्या भांड्यातच मी थोडंसं पाणी इथे गरम करून घेणार आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यात मी ग्रेव्ही बनवली होती तेच भांडं मी विसळून ते पाणी यात घेतलंय आणि इथे मस्तपैकी रश्श्याला उकळी यायला सुरुवात झाली आहे. चला आता गरम केलेलं पाणी यात घालायचं आहे. या गरम रश्श्यामध्ये आपल्याला गरम गरमच पाणी घालायचंय, म्हणजे यातली चव डिस्टर्ब होत नाही आणि याला तबंग सुद्धा खूप छान येतो. जितकं चिकन आपण इथे घेतलंय त्या हिशोबानेच आपल्याला पाणी इथे वापरायचं आहे. चिकन कमी आणि त्याला पाणी खूप जास्त झालं तरी सुद्धा त्याची चव थोडीफार इकडे तिकडे होऊ शकते, त्यामुळे पाणी यात प्रमाणात आणि परफेक्ट असं घालायचं आहे. चला आता यात मीठ व्यवस्थित पडलंय की नाही ते एकदा चेक करायचं. मीठ कमी असेल तर ते ऍडजस्ट करायचं. आणि आता मोठ्या आचेवरती गॅस ठेवून याला एक उकळी काढायची. त्यानंतर मंद आचेवर दहा मिनिटे कालवण आपल्याला असंच ठेवायचं आहे. आपलं कालवण एका साईडला होतंय तोपर्यंत भाकरी सुद्धा मी इथे करून घेत आहे, म्हणजे कालवण झाल्या झाल्या गरमागरम जेवण आपल्याला लगेचच सर्व करता येईल. चला दहा बारा मिनिटे होऊन गेले, कालवण आपलं इथे मंद आचेवर छान असं उकळलंय, एकदम छान परफेक्ट आणि चमचमीत रसरशीत रस्सा आपला तयार झालाय. आता गॅस बंद करूयात आणि यावर घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. यावरची कोथिंबीर काळी पडू नयेत म्हणून कालवण थोडंसं हलवून घेऊयात. आणि आता चला गरमागरम जेवणाचं ताट तयार करू आणि जेवायला बसूयात. तर कशी वाटली ही रेसिपी मंडळी मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओ खूप खूप शेअर करा. लवकरच भेटूयात एका छान अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.